Subscribe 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 guys, मी माझं प्रॉमिस पूर्ण करते, पण तुम्ही सुद्धा आता माझ्यासाठी एवढं करा प्लीज. व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला आजचा भाग नक्की आवडेल. स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग वजा एकोणतीस. अव्यांशने स्टिअरिंगवरची पकड घट करत खोल श्वास घेत हळूच म्हणाला, बेबी प्लीज असं नको करू, आपण कारमध्ये आहोत, काहीतरी होईल. पण आज ऋतिका काही ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. ती जवळजवळ अव्यांशवर झुकली आणि त्याच्या कानाला हलकासा चावून आपल्या नशेत बुडालेल्या पण सेडक्टिव्ह आवाजात हळूच म्हणाली, हब्बी, I love you. इतकं ऐकून अव्यांश एकदम ब्रेक दाबतो, ज्यामुळे गाडी एक जोरदार झटक्याने थांबते. रात्रीची वेळ असल्यामुळे रस्त्यावर फारशा गाड्या नव्हत्या. गाडी थांबताच अव्यांश रितिकाकडे पाहतो, जी आता त्याच्या डोळ्यांत रोखून बघत होती. क काय म्हटलंस तू आत्ता? पुन्हा बोल, असं म्हणत अव्यांश तिच्याकडे पाहत विचारतो. त्याचं ऐकून ऋतिका नशेत हसते. ती आपल्या सीटवरून उठून सरळ अव्यांशच्या मांडीवर बसते. दोन्ही गुडघे त्याच्या दोन्ही बाजूला ठेवून त्याच्या गळ्यात आपले हात गुंडाळून ती त्याच्याकडे झुकत पुन्हा म्हणते, I love you. इतकं म्हणत ती त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवते आणि त्याला किस करायला लागते. अव्यांश तर शॉक झाला होता रितिकाचं असं लव्ह कन्फेशन ऐकून. तो तर तिच्यासाठी एक डेट प्लॅन करत होता, पण इथे तर सगळं एक ग्लास वोडकानेच ठरवलं होतं. ऋतिका त्याला खूप प्रेमाने किस करत होती. जेव्हा ती शुद्धीत असते तेव्हा ती असं कधीच करू शकली नसती. ती हमखास त्याचे ओठ फक्त एखाद्या लॉलीपॉपसारखे चाखत बसायची, पण आज ती खूप प्रोफेशनली त्याला किस करत होती. ऋतिका तेव्हापासून अव्यांशला किस करत होती, पण त्याच्याकडून किस्सा प्रतिसाद न मिळाल्याने ती नाराजीने थोडं बाजूला होऊन म्हणाली, एम तुम्ही मला किस का करत नाही आहात? अव्यांश जो तेव्हापासून विचारांच्या गर्तेत हरवला होता, तो आता तिचं बोलणं ऐकून भानावर येतो आणि तिच्याकडे बघतो. रितिकाचा चेहरा या क्षणी अजूनच लालसर झाला होता. तिचे चेरीसारखे ओठ अगदी लालसर झाले होते, जे पाहून अव्यांश अक्षरशः स्वतःचं भान हरवून बसतो. तो आपला कोरडलेला घसा थोडासा ओलावतो आणि हळूच रितिकाच्या डोक्याच्या मागे हात ठेवतो. तिचं डोकं हलकसं पकडतो आणि तिच्या ओठांवर हलकासा किस करून कुजबुजतो, I love you too baby. एवढं बोलताच तो तिच्या चेरीसारख्या ओठांवर आपल्या ओठांचा स्पर्श करतो आणि तिला पॅशनेटली किस करायला लागतो. वातावरण थोडं हटके होतं, त्यामुळे बाहेर हलकासा पाऊसही सुरू होतो. काळोखात झाकलेल्या त्या रात्री रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या कारमध्ये त्या दोघांनी आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. ते दोघं एकमेकांना खूप पॅशनेटली किस करत होते. अव्यांशचे हात रितिकाच्या साडीखालून झाकलेल्या कमरेवर घट पका घेत होते आणि रितिका त्याच्या गळ्यात आपले हात गुंडाळून त्याच्या ओठांना किस करत होती. अव्यांश जसा आपल्या जिभेने तिच्या तोंडात प्रवेश करतो, त्याला तिच्या तोंडात वोडकाचा स्वाद येतो.
पण तो ते दुर्लक्षित करून तिला किस करत राहतो. एक लांब किसनंतर अव्यांश तिच्या ओठांपासून दूर होतो. तिचा चेहरा हातात धरून प्रेमाने म्हणतो, मी आज खूप खूप खुश आहे. मला वाटतं आपण आता घरी जावं. एवढं बोलून तो तिच्या ओठांवर पुन्हा एक हलकं किस घेतो, तिला तिच्या सीटवर बसवतो आणि हसत हसत गाडी स्टार्ट करून कपूर मॅन्शनकडे निघतो. ऋतिका पण हसून त्याच्याकडे बघत राहते. का कोणास ठाऊक, आज तिने त्याला I love you सांगून टाकलं. तिला त्याचे शब्द बोलल्याचा पश्चात्ताप नव्हता, कारण अव्यांशच्या चेहऱ्यावरून त्याच्या आनंदाचा अंदाज लावता येत होता. साधारण दहा मिनिटात अव्यांशची गाडी कपूर मॅन्शनसमोर थांबते. गाडी थांबताच तो रितिकाकडे पाहतो, जी अजूनही त्याच्याकडे एकटक पाहत होती. त्याचं लक्ष आपल्याकडे आहे हे पाहून रितिका हसते. अव्यांश स्वतःच्या बाजूने उतरतो, रितिकाच्या बाजूने येतो आणि दरवाजा उघडतो. रितिकाला उचलून आपल्या बाहूंमध्ये घेतो. रितिकाही हसत त्याच्या गळ्यात हात गुंडाळते. अव्यांश तिला उचलून घरात घेतो. सध्या घरात कोणीही नव्हतं. दोघं एकमेकांकडे पाहतवर त्यांच्या खोलीकडे निघतात. अव्यांश तिला बेडरूममध्ये नेतो, पायाने दरवाजा बंद करतो आणि तिला ब्रायडल स्टाईलमध्ये उचलून बेडवर झोपवतो. अव्यांशने तिला झोपवल्यावर ती त्याच्याकडे बघू लागते. अव्यांश सरळ उभा राहून आपला कोट काढतो आणि साईडला फेकतो. मग हसून रितिकाकडे झुकतो आणि तिच्या डोळ्यांवर हलकासा किस करतो. त्यावर रितिका आपले डोळे अलगद बंद करते. अव्यांश तिच्या डोळ्यांवर ओठ टेकवून त्यानंतर एकामागून एक तिच्या गालांवर, मग तिच्या नाकावर, हनुवटीवर हळूहळू किस घेत राहतो. तर तिकडे रितिका थोडीशी नशेत आणि थोडीशी अव्यांशच्या जवळकीमुळे डोळे बंद करून शांतपणे होऊन होती. शेवटी अव्यांश आपला चेहरा उचलून रितिकाच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि मग आपला चेहरा तिच्या गळ्यात नेऊन तिच्या कानाच्या लोबाला थोडंसं चावतो आणि हळूच म्हणतो, I love you baby. त्याचं एवढं बोलताच रितिकाच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटतं. अव्यांश तिच्या गळ्यातून चेहरा बाहेर काढतो आणि तिच्या त्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहतो जी फक्त त्याच्याकडेच बघत असते. अव्यांशही तिच्या हास्याला पाहून हसतो आणि पुन्हा एकदा झुकून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करायला लागतो. रितिकाही आपले हात गळ्याभोवती हारासारखे गुंफून अव्यांशच्या जवळ ओढते आणि त्याच्या किसला साथ देऊ लागते. अव्यांश रितिकाला किस करत करत हळूहळू हात पुढे नेत तिच्या साडीचा पदर तिच्या छातीतून सरकवतो आणि आज रितिका त्याला यासाठी रोखत नाही, ती फक्त त्याच्या किसला प्रतिसाद देत राहते. अव्यांश हळूहळू रितिकाच्या शरीरावर हात फिरवत तिची साडी तिच्या कंबरेपासूनसुद्धा अलगद सरकवतो आणि असंच करत करत तिची साडी तिच्या अंगावरून पूर्णपणे काढून बेडच्या बाजूला खाली टाकतो आणि पुन्हा तिच्या शरीरावर हात फिरवू लागतो. रितिका अव्यांशला किस करत करत हळूहळू आपले हात पुढे नेत त्याच्या शर्टचे बटण उघडू लागते, जे अव्यांशने जाणवलं आणि त्याने डोळे उघडून रितिकाकडे पाहिलं, जी अजूनही डोळे बंद करून त्याला किस करत होती. रितिका एकामागून एक बटण उघडून अव्यांशचा शर्ट पूर्णपणे उघडते आणि त्याच्या मस्क्युलर शरीरावर हात फिरवायला लागते, ज्यामुळे अव्यांशला स्वतःच्या शरीरात तापमान वाढत असल्याचं जाणवलं. अव्यांश रितिकाचे ओठ सोडून थोडा तिच्यावरून उठतो आणि आपला शर्ट अंगावरून काढून बेडवर खाली फेकतो.
रितिका जी त्याच्या खाली दबलेली होती, ती त्याचा शर्ट उतरवताना त्याला आपल्या नशेत झुरळलेल्या डोळ्यांनी पाहत होती. अव्यांशचं ते ओपन आणि मस्क्युलर शरीर पाहून रितिकाला आपला घसा कोरडा पडल्यासारखा वाटतो. नशेमुळे तिला आज त्याचं शरीर खूप आकर्षित करत होतं. अव्यांशने रितिका त्याच्या शरीराकडे इतकं एकटक पाहताना पाहिलं आणि तो हलकासा हसला. तो पुन्हा तिच्यावर वाकत गेला आणि तिच्या उघड्या पोटावर ओठ टेकवत किस घेत वरच्या दिशेने सरकू लागला. तो रितिकाच्या पोटावरून, मग तिच्या छातीवरून, तिच्या क्लिवेजवरून आणि गळ्यावरून ओठ फिरवत हळूहळू तिच्या ओठांच्या जवळ आला आणि हलकसं किस घेत हळू पण मोहक आवाजात म्हणाला, असं काय पाहते आहेस? रितिका, जिला आता वोडकाचा नशा पूर्णपणे चढला होता, अव्यांशकडे पाहत म्हणाली, तुम्हालाच बघते. किती हॉट दिसत आहेस असं. रितिका अव्यांशच्या गळ्यात हात टाकत नशेच्या धुंदीत बोलली. अव्यांश तिच्या बोलण्याने थोडा आश्चर्यचकित झाला होता. तो मनात विचार करत होता, ही तीच रितिका आहे का जी नेहमी माझ्या बोलण्याने लाजायची? तो स्वतःशीच हसून म्हणाला, हा वोडकाचा परिणाम आहे, नाहीतर अजूनपर्यंत ही मला इतकं जवळही येऊ दिलं नसतं. असं विचारत तो परत हसत तिच्या गालावर हळूवार किस घेत तिला प्रेमळ नजरेने पाहू लागला. रितिकाही त्याच्याकडे एकटक पाहत होती. दोघं एकमेकांच्या नजरेत हरवले आणि त्यांचे ओठ पुन्हा एकदा एकमेकांमध्ये गुंतले आणि दोघं एकमेकांना किस करू लागले. अव्यांश रितिकाला किस करत असताना हळूवारपणे आपला हात तिच्या पाठीवर नेतो आणि तिचा ब्लाऊज जो फक्त एका दोरीने बांधलेला असतो तो सावकाश उलगडतो. त्यानंतर तो आपला हात पुढे नेत रितिकाचा ब्लाऊज हळूहळू तिच्या शरीरापासून अलग करतो. रितिकाचा ब्लाऊज परफेक्ट फिटिंगचा असल्यामुळे तिने आज ब्रा घातली नव्हती, त्यामुळे ब्लाऊज काढताच अव्यांशच्या समोर तिचं सुंदर आणि परिपूर्ण वक्षस्थळ स्पष्ट दिसू लागतं. अव्यांश रितिकाला स्वतःच्या खाली पाहून थोडासा अस्वस्थ होतो. त्याच्या श्वासांचा वेग वाढतो. तो पुन्हा तिच्यावर झुकत तिच्या ओठांवर किस करतो. झुकताना त्याचे रुंद छातीचे स्नायू रितिकाच्या मौशार वक्षस्थळाला स्पर्श करतात, ज्यामुळे त्याच्या शरीरावरचा ताबा सुटू लागतो. अव्यांश रितिकाला किस करत असताना तिच्या शरीरावर हात फिरवत हळूहळू हात खाली नेत तिच्या स्कर्टची नॉट आपल्या हातांच्या मदतीने उघडतो. अव्यांश रितिकाला किस करतच तिच्या स्कर्टला हळूहळू खाली सरकवतो आणि ते काढून टाकतो. इतकं होताच अव्यांश रितिकाला किस करणं थांबवतो आणि बेडवरून उठून उभा राहतो. तो आपल्या पॅन्टची बेल्ट उघडू लागतो. त्याचवेळी रितिका, जी आधीच वोडकामुळे लालसर झाली होती, अव्यांशला त्याची पॅन्ट उघडताना पाहून आणखीच लाजून जाते. तिच्या हृदयाचे ठोके अचानक वेगाने वाढतात. वही अव्यांश रितिकाला पाहताच आपली पॅन्ट काढून साईडला फेकतो. तो या क्षणी फक्त एक बॉक्सरमध्ये रितिकाच्या समोर उभा होता आणि रितिका अव्यांशच्या समोर फक्त आपल्या गार्मेंट्समध्ये होती, ज्यामुळे अव्यांशला पाहून त्याच्या बॉडीला हलकासा स्पार्क जाणवत होता. अव्यांश परत बेडवर येत रितिका आणि आपल्या दोघांच्या वर एक ब्लँकेट टाकतो. अव्यांश रितिकाच्या वर येऊन तिच्या चेहऱ्याकडे पाहतो, जो आता लाजेमुळे लाल झाला होता. अव्यांश आणि रितिकाची बॉडी या क्षणी ऑलमोस्ट नेकड होती, फक्त दोघांच्या बॉडीवर त्यांच्या गार्मेंट्स होते. दोघांची बॉडी एकमेकांच्या बॉडीला टच होत होती, ज्यामुळे दोघांचाही कंट्रोल आपल्या बॉडीवरून सुटत चालला होता.
अव्यांश चुकून रितिकाच्या छातीवर आपले ओठ ठेवून तिला किस करू लागला, ज्यावर रितिका आपल्या हातांनी अव्यांशच्या उघड्या पाठीवर हात फिरवू लागली. अव्यांश तिच्या छातीवर किस करताना हलके हलके बाईटही करू लागला, ज्यामुळे रितिकाच्या तोंडून मध्येच श्वासातून निघणारा आवाज येऊ लागला. तिकडे दर्शचे हात रितिकाच्या उघड्या शरीरावर फिरू लागले. अव्यांश रितिकाला किस करत करत तिच्या छातीपासून खाली जाऊ लागला आणि तिच्या पोटावर आपल्या ओठांचा स्पर्श करू लागला, तर त्याचे हात रितिकाच्या छातीवरून फिरू लागले. अव्यांश तिच्या पोटावर किस करत करत आता अजून खाली जाऊ लागला आणि मग उठून बसला. तो रितिकाकडे पाहू लागला. तिचं शरीर आता गरम झालं होतं. आता त्याला फक्त रितिकाला पूर्णपणे आपलं बनवायचं होतं. अव्यांश हळूवारपणे रितिकाकडे झुकला. जसंच तो तिला स्पर्श करणार होता, तिने ते जाणवून आपल्या पायांना सहज मागे घेतलं. त्यावर अव्यांश थांबला. त्याने आपलं डोकं वर करून रितिकाकडे पाहिलं. ती डोळे बंद करून खोल श्वास घेत होती. तिच्याकडे पाहून तो पुन्हा तिच्या जवळ गेला आणि तिच्या गालांवर हळूवारपणे ओठ फिरवू लागला. मग तिच्या ओठांना आपल्या ओठांमध्ये घेत तो त्यांना अलगद सक करू लागला. रितिकाही त्याला साथ देत त्याला किस करू लागली. अव्यांश तिला किस करत असतानाच त्याने हलकच आपली कमर तिच्या शरीरावर दाबली, त्यामुळे त्याची हार्ड बॉडी तिच्या बॉडीला स्पर्श करू लागली. हा स्पर्श जाणवताच रितिकाची पकड त्याच्या केसांमध्ये अधिक घट्ट झाली. नशेत असली तरीही तिला पुढे काय होईल या विचाराने भीती वाटू लागली. अव्यांश काही वेळ असंच करत राहिला, पण अचानक न जाणो त्याला काय झालं. तो रितिकाच्या वरून बाजूला सरकला आणि बेडवर पलटत डोळे बंद करून खोल श्वास घ्यायला लागला. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.